मित्रमैत्रिणींनो, धकधक गर्ल माधुरी दीक्षितच्या फॅमिलीत कोण कोण आहे, चला तर आज जाणून घेऊया. हम आपके है कौन, दिल तो पागल है, दिल, देवदास, पुकार ते आजा नचले एकाहून एक सरस चित्रपटांमध्ये वेगवेगळ्या भूमिका चपखलपणे साकारत माधुरीने अभिनयाचा ठसा उमटवला. 90च्या दशकात निर्विवाद राज्य करणारी माधुरी तिच्या हास्याने रसिकांच्या काळजाचा ठोका चुकवायची. आज आपण माधुरी दीक्षितच्या कुटुंबामध्ये कोण कोण आहे जाणून घेत आहोत. माधुरी दीक्षितला रूपा दीक्षित आणि भारती दीक्षित अशा दोन बहिणी आहेत. रूपा दीक्षित ही माधुरीची मोठी बहीण. ती डान्स दिवाने या शोमध्ये दिसली होती. 90च्या दशकात मोठ्या पडद्यावर निर्विवाद राज्य करणारी, मधुर हास्याने आणि नृत्याने रसिकांना वेड लावणारी माधुरी दीक्षितच्या वडिलांचं नाव शंकर दीक्षित. ते आता या जगात नाहीत. 2013 साली त्यांचं निधन झालं. माधुरीच्या वडिलांनी वयाच्या 91व्या वर्षी मुंबईत जुहू येथे त्यांच्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेतला. माधुरी त्यांची खूप लाडकी होती. तिने डॉक्टर व्हावं अशी त्यांची इच्छा होती, पण माधुरी अभिनेत्री बनली. या कारणास्तव अभिनेत्रीने तिच्या वडिलांच्या संमतीने डॉक्टर श्रीराम नेने यांच्याशी लग्न केलं. आई स्नेहलता प्रत्येक पावलावर अभिनेत्रीच्या पाठीशी उभी राहणारी. तिच्या आईचं तिच्यासोबत एक खास नातं होतं. माझी आई माझी सर्वात चांगली मैत्रीण होती असं माधुरी म्हणते. तिने मला शिकवलेले धडे माझ्यासाठी सर्वात मोठी भेट होती. माधुरीच्या भावाचं नाव अजित दीक्षित. तो तिचा सर्वात चांगला मित्र आहे. ती अनेकदा मुलाखतींमध्ये त्याच्याबद्दल बोलते. तिने एकदा भाऊबीजेच्या निमित्ताने अजितसोबतचा एक फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये ते दोघेही खूप गोड दिसतात. एका मुलाखतीदरम्यान माधुरीने खुलासा केला होता की भाऊ अजितनेच तिचा पती श्रीराम नेने यांच्याशी तिची पहिली भेट घडवून आणली होती. तिच्या भावाने गुपचूप संपूर्ण कुटुंबाला फोन केला आणि त्यानंतर माधुरीला तिच्या निवडीबद्दल विचारलं. बहीण रूपा आणि भारती. माधुरी दीक्षित ही अभिनेत्री असण्यासोबतच एक उत्तम नृत्यांगना देखील आहे. माधुरीच्या दोन्ही बहिणी भारती आणि रूपा या देखील प्रशिक्षित कथ्थक नर्तक आहेत. माधुरीच्या दोघी बहिणी प्रसिद्धीपासून दूर असतात, पण त्यांनी नेहमीच माधुरीला पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित केलं. माधुरीने एकदा तिच्या दोन्ही बहिणींसोबत एक जुना फोटो शेअर केला होता, ज्यामध्ये ती शाळेत तिच्या बहिणींसोबत स्टेजवर परफॉर्म करताना दिसली होती. श्रीराम नेने नेहमीच माधुरीला प्रोत्साहन देत असतात. माधुरीला अरिन आणि रायन ही दोन मुलं आहेत. मोठा मुलगा अरिन आणि धाकटा मुलगा रायन दोघांनाही प्रसिद्धीपासून दूर राहणं आवडतं. माधुरी तिच्या मुलांच्या संगोपनाकडे विशेष लक्ष देते. तिच्या आयुष्यात व्यस्त असूनही माधुरी आपल्या मुलांसाठी खास वेळ काढत असते. दोघांचाही जन्म परदेशात झालाय तरी ते भारतीय संस्कृतीशी जोडलेले आहेत. माधुरीच्या दोन्ही मुलांना त्यांच्या आईप्रमाणे भारतीय संगीत आवडतं. विशेष म्हणजे माधुरीची मुलं माधुरीला आई असं म्हणतात.
माधुरीला लहानपणापासूनच नृत्याची आवड होती. म्हणून तिने वयाच्या तिसऱ्या वर्षापासून कथ्थक शिकण्यास सुरुवात केली. लहानपणापासूनच तिला या कौशल्यासाठी अनेक पुरस्कार मिळाले आहेत. नंतर ती एक व्यावसायिक कथ्थक नृत्यांगना बनली. माधुरीचं प्रारंभिक शिक्षण दिव्या बाल मंदिर हायस्कूल येथे पूर्ण झालेलं आहे. अभ्यासासाठी साठे कॉलेज, विलेपार्ले येथे तिने प्रवेश घेतला होता. तिने सूक्ष्मजीवशास्त्रामध्ये BScचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यानंतर तिने अभिनयाचे शिक्षण घेतलं. ती एका सामान्य कुटुंबातली आहे. तिच्या कुटुंबातलं कोणीही चित्रपट क्षेत्रामध्ये नाही. माधुरीचा पहिला चित्रपट होता अबोध. या चित्रपटातून तिने चित्रपटसृष्टीत प्रवेश केलेला आहे. त्यानंतर दयावान आणि वर्दी यासारख्या चित्रपटांमध्ये तिने दुय्यम भूमिका साकारल्या. 1988 साली आलेला तेजाब हा चित्रपट तिच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट ठरला. त्यानंतर तिला खूप प्रसिद्धी मिळाली आणि तिने मागे वळून पाहिलंच नाही. त्या चित्रपटामुळे तिला पहिलं फिल्मफेअर पुरस्काराचं नामांकन देखील मिळालं होतं. तिने बऱ्याच गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केलं. राम लखन, परिंदा, त्रिदेव, किशन कन्हैया आणि प्रहार हे तिचे त्या काळातील प्रमुख गाजलेले चित्रपट. 1990मध्ये तिने इंद्रकुमार यांच्या दिल चित्रपटामध्ये आमिर खानच्या नायिकेची भूमिका साकारली होती आणि तो चित्रपट देखील यशस्वी ठरला होता. दिल चित्रपटाच्या यशानंतर माधुरीच्या हिट चित्रपटांचा क्रम सुरू झाला. त्यानंतर साजन, बेटा, खलनायक, हम आपके है कौन, राजा असे अनेक चित्रपट लोकप्रिय झाले. बेटा चित्रपटातील अभिनयासाठी तिला दुसरा फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. काही चित्रपटातील तिचे गाणे खूप गाजलेले आहेत. त्यांची नावे पुढीलप्रमाणे. 1 2 3 तेजाब चित्रपटातलं गाणं हमको आजकल है सैलाब, राम लखनमधलं बडा दुख दीना, बेटा चित्रपटातलं धक धक करने लगा, अंजाममधलं चने के खेत में, हम आपके हैमधलं दीदी तेरा देवर दिवाना, खलनायकमधलं चोली के पीछे क्या है, यारानामधलं मेरा पिया घर आया, देवदासमधलं मार डाला. या गाण्यांमध्ये तिने केलेल्या नृत्यांची प्रशंसा आणि खूप कौतुक झालं. आजही प्रेक्षकांच्या मनावर ही गाणी राज्य करतात. तिच्या चित्रपट क्षेत्रातील कार्याबरोबरच ती सामाजिक कार्यात देखील सहभाग घेत असते. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासह माधुरीने 2015मध्ये ममता अभिनय नावाचा उपक्रम सुरू करण्यासाठी मध्य प्रदेशला भेट दिली होती. यासोबत माधुरीला तिच्या कामासाठी अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. पुढील वाटचालीस माधुरीला असंख्य शुभेच्छा.